Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळावर ही एक वस्तू लावायची. ही वस्तू लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये स्वच्छता करायची. संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर हे पाणी जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपासुद्धा होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल प्रिय आहे ते अर्पण करायचे आहे. दुर्वा अतिशय प्रिय त्या अर्पण करायचे. दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांना ती दुर्वा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता तुम्ही काही नाही बनवलं असेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना त्यांच्या हाताने जे आहे तुम्हाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायची आहे. आता तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे तुमच्या मुलांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायला लावायचा. आता 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला म्हणायला लावायचं. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय जो आहे तो आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात आणि हा उपाय जो आहे घरातल्या प्रत्येक सदस्याने आवर्जून करायचं. अगदी लहानात लहान मुलापासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाने करायचं आहे. कुंकवाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच कुंकवाला शुभतेचं प्रतीकसुद्धा म्हटलं जातं आणि शास्त्रानुसार गणपती बाप्पांना कुंकू अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळावर ज्या वस्तू आपल्याला लावायचे ते म्हणजे शेंदूर. पण हा शेंदूर लावायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे गंगाजल असेल तर 2 ते 3 थेंब त्याच्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा तुम्ही शुद्ध पिण्याचं पाणी टाकलं तरीही चालणार आहे आणि त्याचा आपल्याला गंध हा तयार करून घ्यायचा आहे.
आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. ह्या अनामिका बोटाला आपल्याला त्या शेंदुरामध्ये बुडवायचं आहे आणि तो शेंदूर जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर लावायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या कपाळावर आपल्याला 5 अखंड अक्षदासुद्धा चिकटवायच्या आहेत. त्यानंतर ज्या बोटाने आपण गणपती बाप्पांना शेंदूर लावलेला आहे त्यानेच आपल्या पण कपाळावर आपल्याला लगेचच शेंदूर हा लावून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला सौभाग्याची प्राप्तीसुद्धा होत असते. जेव्हा हा आपण शेंदुराचा टिळा गणपती बाप्पांच्या कपाळावर लावणार असेल त्यावेळी आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही गणपती बाप्पांना बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्तीची, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या अगदी मनोभावे आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचे आहेत आणि हा शेंदुराचा जो टिळा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर लावायचा आहे. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही गणपती बाप्पा पूर्ण करतात. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. हा तुम्ही उपाय जो आहे तो प्रत्येक संकष्टीच्या दिवशी करू शकता. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागले आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.